ज्वारीचे पदार्थ म्हटले की बऱ्यापैकी फिके मिळमिळीत वाटतात, त्यामुळं लहान मुलंसुद्धा खायला टाळाटाळ करतात. पण आज मी जो पदार्थ दाखवणार आहे तो अगदी चमचमीत असणार आहे. मोठ्यांप्रमाणेच लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर आज आपण करणार आहोत ज्वारीचे नूडल्स. याकरता तुम्हाला विकत नूडल्स वगैरे आणायची आवश्यकता नाहीये, घरच्या घरी मस्त पौष्टिक असे ज्वारीचे नूडल्स होतात. याकरता 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ज्वारीच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घातलं. याच्यामध्ये त्याहून कमी म्हणजे 0.75 कप गरम पाणी घालायचं. गरम पाण्यामध्ये हे जे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. आता पाणी गरम आहे म्हटल्यावर आपल्याला हातानं हे मिक्स करता येणार नाही, तर थोडंसं असं चमच्यानं याला बऱ्यापैकी मिक्स करायचं. त्यानंतर लगेच यावर झाकण ठेवून हे जे पीठ आहे ते आपल्याला थोड्या वेळांसाठी ठेवून द्यायचं आहे, कारण ज्वारीच्या पिठामध्ये तितकासा चिकटपणा नसतो, त्याच्यामुळे याला पुरेसा चिकटपणा यावा याकरता आपण ज्वारीच्या पिठाची अशी उकड काढून घेणार आहोत. तर झाकण ठेवून साधारण 15 ते 20 मिनिटं हे जे पीठ आहे ते ठेवून द्यायचं. साधारण 20 मिनिटानंतर याचं जे झाकण आहे ते उघडलं. पीठ जे आहे ते असं थोडंसं कोमट झालेलं असतं. आता याला हातानं असं मिक्स करून घ्या. थोडंसं थंड झालं की हातानं चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ जर का थोडंसं सैलसर वाटलं तर याच्यामध्ये ज्वारीचं कोरडं पीठ घालू शकता आणि हे असं जसं आपण भाकरीसाठी वगैरे मळून घेतो तसं चांगलं मळून घेतलं. हे आपल्याला खूप घट्टही नको आहे आणि अगदी सैलसरही नको आहे. आता या पिठाचा लांबट असा गोळा करून घ्यायचा आणि मग चकलीचा किंवा शेवेसाठीचा जो सोऱ्या असतो त्याच्यामध्ये हा जो गोळा आहे तो असा दाबून भरून घेतला. शेवेसाठी किंवा कुरडई करण्यासाठी ज्या चकत्या येतात त्या याकरता वापरायच्या आहेत. अगदी बारीक शेवची चकती घ्यायची नाही, तर जाड अशा ज्या चकत्या असतात त्या घ्या. या अशा 2 चकत्या जाड आहेत, तर यापैकी अगदी जाड नकोय, मध्यम आकाराची चकती जी आहे ती मी याकरता घेतली. थोडंसं याला तेल लावून घेतलं आणि मग ही चकती सोऱ्याला लावून घेतली. आता पातेल्यामध्ये जवळपास 1.5 ते 2 ग्लास पाणी उकळायला ठेवलं आहे. त्यावर ही मोदकाची चाळणी आपण ठेवणार आहोत. चाळणीला थोडंसं असं तेल पुसून घ्यायचं, जेणेकरून नूडल्स ज्या आहेत त्या चाळणीला चिकटणार नाहीत. तर पाणी उकळायला ठेवलं आहे. मोदकाच्या चाळणीमध्ये या शेवग्यानं या सोऱ्यानं अशा यावर नूडल्स करून घ्यायच्या. हे बघा, या अशा सहज याच्या नूडल्स पडतात. लांब गोल आकारात त्या करून घ्यायच्या. खूप एकमेकांवर चिकटतील, एकमेकांवर बसतील अशा करायच्या नाहीत. याप्रमाणे मोठ्या गोल आकारात ज्वारीच्या ज्या नूडल्स आहेत त्या करून घेतल्या. जर का पीठ व्यवस्थित मळलेलं असेल, पिठाची कन्सिस्टन्सी बरोबर असेल, खूप घट्ट नसेल तर अगदी न तुटता व्यवस्थित याच्या नूडल्स पडल्या जातात. सगळ्या पिठाच्या याप्रमाणे गोल आकारात या अशा नूडल्स करून घेतल्या. त्यापूर्वी नूडल्स ज्या आहेत त्या एकमेकांना चिकटू नयेत म्हणून याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर ब्रशनं याला असं थोडंसं तेल पुसून घेतलं.
आता उकळत्या पाण्यावर ही जी चाळणी आहे ती ठेवून आपल्याला या नूडल्स वाफवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर झाकण ठेवून मध्यम ते मंद आचेवर 15 मिनिटे या ज्या नूडल्स आहेत त्या वाफवून घ्यायच्या आहेत. हे बघा, जवळपास 15 मिनिटे या नूडल्स वाफवून झाल्या की 5 मिनिटानंतर झाकण उघडलं. जेव्हा तुम्ही याचं झाकण उघडता तेव्हा या एकमेकांना थोड्याशा अशा चिकटलेल्या असतात, पण याला पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या, मग त्या हातानं सहज वेगळ्या करता येतात. हे बघा, थंड झाल्यानंतर याला असं हातानं सुटं करून घ्यायचं. शक्यतो नूडल्स फारशा तुटणार नाहीत अशा पद्धतीनं यांना जे आहे ते वेगळं करून घ्या. हे बघा, याप्रमाणे अशा छान लांब लांब झाल्या आहेत. ज्वारीच्या पिठाला फारसा चिकटपणा नसतो जसा गव्हाला किंवा मैद्याला असतो, तर शक्यता असते की नूडल्स तुटतील, त्याचे छोटे तुकडे होतील. पण ज्वारीचं पीठ जर का ताजं असेल, बारीक असेल तर याच्यासुद्धा नूडल्स ज्या आहेत त्या अशा बऱ्यापैकी लांब लांब अशा राहतात. त्यानंतर लगेच याला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर त्याकरता थोड्या भाज्या ज्या आहेत त्या उभ्या लांब लांब कापून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी एक कांदा जो आहे तो असा लांब लांब कापून घेतला. कांदा असा सुटा करून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये कोबी घालणार आहे. तर कोबीसुद्धा असा पातळ लांब लांब चिरून घेतला. त्यानंतर अर्धी सिमला मिरचीसुद्धा याच्यामध्ये घालायची आहे. सिमला मिरची घातल्यामुळं कुठल्याही पदार्थाला छान असा चायनीज फ्लेवर येतो, त्याच्यामुळं सिमला मिरची अवश्य घाला. गाजराचे सुद्धा असे पातळ लांब काप करून घ्यायचे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनं घालू शकता, त्याचं प्रमाणही कमी अधिक करू शकता. थोड्याफार इतरही भाज्या याच्यामध्ये जसं की पनीर, मशरूम वगैरे असेल तर ते सुद्धा घालू शकता. फ्रेंच बीन्स घालू शकता. त्याचप्रमाणे 7 ते 8 पाकळ्या लसूण जो आहे तो असा बारीक चिरून घ्यायचा. लसणाच्या पाकळ्या जर का मोठ्या असतील तर तो बारीक चिरायला सोपा पडतो. आता सगळ्या भाज्या चिरून झाल्या की लोखंडी कढईमध्ये किंवा मोठ्या अशा कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करा. तेल हाय फ्लेमवर गरम करायचं. गरम झालं की लगेच याच्यामध्ये पहिल्यांदा लसूण घालायचा. तर चिरलेला लसूण याच्यामध्ये घातला. एखाद दुसरं मिनिट याला परतून घ्या की लगेच याच्यामध्ये बाकीच्या भाज्या घालायच्या आहेत. तर कांदा घातला. कांदा थोडासा परतला की लगेच कोबी आणि बाकीच्या भाज्या घालायच्या. याप्रमाणे सगळ्या भाज्या हाय फ्लेमवर पटापट परतून घ्यायच्या. भाज्या खूप मऊ अशा शिजवायच्या नाहीत, तर करकरीत राहतील अशा पद्धतीनं हाय फ्लेमवर त्या परतून घ्या. 1-2 मिनिटं भाज्या अशा परतून घ्यायच्या. आता याच्यामध्ये मी फारसं काही जास्त साहित्य घालणार नाही आहे, तर अगदी सोपी अशी पद्धत ठेवली आहे. तर यामध्ये घालण्यासाठी हा 2 मोठे चमचे शेजवान चटणी जी असते ती घेतलेली आहे. शेजवान चटणीमध्ये जे आहे ते सोया सॉस असतो, चिली सॉस असतो, लसूण आलं असतं, लाल तिखट असतं, त्याच्यामुळं चायनीज फ्लेवर येण्यासाठी तुम्हाला वेगळं असं फारसं काही घालायची आवश्यकता नाही. तर ही अशी 2 चमचे शेजवान चटणी याच्यामध्ये घातली. एकदा याला परतून घ्या. जर का तुम्हाला आणखी जरा तिखट हवं असेल तर चिली सॉस घालू शकता किंवा लाल तिखट, बेडगी मिरची पावडर घालू शकता.
किंवा फ्लेवर जर का तुम्हाला स्ट्रॉंग हवे असतील तर याच्यामध्ये सोया सॉस वेगळा घालू शकता. तर हे असं एकदा फक्त परतून घ्यायचं की लगेच याच्यामध्ये सुट्या केलेल्या ज्वारीच्या नूडल्स ज्या आहेत त्या घातल्या. फटाफट याला असं मिक्स करून घ्या. जर का तुम्हाला खूप ड्राय वाटलं तर थोडासा पाण्याचा हपका याच्यावर मारू शकता. ज्वारीच्या नूडल्समध्ये आपण मीठ घातलं होतं, तसेच शेजवान चटणीलाही मीठ असतं, त्याच्यामुळं गरज पडली तर थोडंसं मीठ याच्यावर वाढवायचं. मध्यम ते हाय फ्लेमवर याला 2 मिनिटं परतून घ्यायचं की आपल्या झटपट अशा ज्वारीच्या नूडल्स ज्या आहेत त्या तयार झाल्या. तुम्हाला जर का टोमॅटो केचप याच्यामध्ये घालायचं असेल तर घालू शकता, पण त्याच्यामुळे थोडीशी गोडसर अशी चव येते. हे बघा, आपल्या ज्वारीच्या नूडल्स ज्या आहेत त्या तयार झाल्या. खाल्ल्यावर त्या ज्वारीच्या आहेत असं वाटणारही नाही, इतक्या छान चटपटीत लागतात. लहान मुलंसुद्धा मागून खातील. ज्वारीच्या पिठापासून करता येईल असे पारंपरिक पदार्थ तर भरपूर आहेत, पण याप्रमाणे वेगळा असा इंडो चायनीज पदार्थही तुम्ही करू शकता आणि चवीलाही तो तितकाच छान लागतो. करायलाही अगदी सोपा आहे. तर याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.